में बैनर लगाए, और राज ठाकरे दोनों भाई आपस में एक जगह फिर से राजनीति में आना भूल और ईश्वर चरणी प्रार्थना भी किए उसके पीछे आपका क्या उद्देश्य मराठी जो शिवसेना पक्ष प्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे साहेब यानी महाराष्ट्र नवनिर्माण से सर्व सर्वा माननीय राज ठाकरे साहेब हे दोघं एकत्र यावेत अशी चर्चा संपूर्ण जगभर देशभर या ठिकाणी चालू आहे खरंतर हे दोन्ही नेते एकत्र घडलेले आहेत एका विचारानं घडलेले आहेत शिवसेना प्रमुख मान्य हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित होणे दोघं घडलेले आहेत आणि तमाम महाराष्ट्रातील नव्हे देशातील जनतेची इच्छा आहे की हे दोन्ही भाऊ एकत्र यावेत जर हे दोन्ही भाऊ एकत्र आले तर जे महाराष्ट्र द्रोही आहेत जे गद्दार आहेत त्यांना धडा शिकण्यासाठी मराठी माणसाला न्याय मिळण्यासाठी हे दोघं भाऊ येणं ये काळाची गरज आहे नितांत गरज आहे म्हणून हे दोघं भाऊ पुन्हा एकत्र यावेत दोघं भाऊ एकत्र नीतीच्या वतीनं निवडणुका लढवावेत आणि महाराष्ट्राचं भलं करावं मराठी माणसाचं भलं करावं आणि गद्दाराला आणि महाराष्ट्र द्रोह्यांना गाडून टाकण्या टाकावं अशी तमाम जनतेची मनोमन इच्छा आहे तो दोघं एकत्र येण्याचा दिवस कधी उजरेल याची आम्ही जसं चातक पक्षी मनग नक्षत्राचं पाऊस पडण्याची वाट पाहतो तसं आम्ही महाराष्ट्रातील शिवसैनिक मनसे सैनिक आतुरतेनं त्या दिवशी वाट पाहतो आणि तो सुवर्ण दिवस लवकर यावा अशी ईश्वरचरणी आमची प्रार्थना आहे आणि दोन्ही नेत्याला आमची साखरं आहे की महाराष्ट्राच्या भल्यासाठी मराठी माणसाच्या भल्यासाठी आपण आपसातले काही जेव्हा आहे मतभेद असतील विचार असतील ते बाजूला ठेवून दोघांनी एकत्र येऊन युती करून महाराष्ट्राचं राजकारण बदलून टाकावं आणि हो, या गदारांना गाडावं हो, अशी आमची दोन्ही ठाकरे बंधूसमोर त्यांच्यासमोर नतमस्तक विनंती आहे